राज्यातील काही भागातून थंडी गायब झाली असून उन्हाच्या झळा बसण्यास सुरुवात झाली आहे. उकाड्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाच्या सरी कोसळत आहेत. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना गारपिटीने देखील तडाखा दिलाय. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. हवामान खात्याने आजही राज्यात पावसाचा इशारा दिलाय. शुक्रवारी आणि शनिवारी राज्यातील विविध भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज पुणे हवामान विभागाने वर्तवलाय. विदर्भात पुढील 2 ते 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यातही पाऊस होईल असं हवामान खात्याने सांगितलंय. हवामान विभागाच्या माहितीनुसार पुढील 48 तासात विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी शेती पिकाची काळजी घ्यावी असा सल्लाही हवामान खात्याकडून देण्यात आलाय. विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. काही जिल्ह्यांमध्ये गारपीट देखील होऊ शकते असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय.